दरम्यान सामनामधील मुलाखतीत काल उद्धव ठाकरेंच्या विचारातला विरोधाभास आणि गोंधळात गोंधळ दिसला, अशी टीका भाजपचे मुख्य प्रवक्ते keshav upadhye यांनी केली.
दरवर्षी कुठे ना कुठे दोघं मुलाखत घेतात, ठरवून घेतात, प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका आणि प्रश्न उत्तर करत असतात. आता हे सगळे लोक हसतात खरं म्हणजे, या कोणी दुसऱ्यांनी कोणी घेतली तर विषय वेगळा आहे, पण मॅनेज म्हणजे काय, दुसरं काय, लोक गमतीचा भाग म्हणून बघतायत. आपण काय बोलतोय काय नाही, काहीच नाही. हे जे तुम्ही ठाकरेंचं काय म्हटलं त्यांनी, ब्रँड, thackeray brand चाललेला आहे. मी म्हटलं तो कधी संपलेला आहे. माननीय बाळासाहेब होते त्यावेळेचा विषय वेगळा होता, पण तुम्ही आम्हाला सोडून एकोणीसला ज्या वेळेला काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलात, सगळे विचारांना तिलांजली दिली बाळासाहेबांच्या, त्यावेळेला तुमचा ब्रँड संपला.
raj thackeray अजून काय बोलत नाही. uddhav thackeray भिकेचा कटोरा हातात घेऊन बाबा मला भीक दे भीक दे, माझ्यासोबत ये माझ्यासोबत ये, हे एकच मी काय कमी त्याचा चाललंय ना. अरे पण mumbai मध्ये मराठी माणसं शिल्लक आहेत किती? बारा टक्के मराठी माणसं शिल्लक आहेत. पन्नास टक्के मराठी माणूस शिल्लक होता. हा सगळा माना-, मराठी माणूस हा उद्धव ठाकरेने नालासोपारा वसई त्याच्या पुढे सगळा हलवला, mumbai तून बाहेर पाठवला मराठी माणूस. हे पाप उद्धव ठाकरेंनी केलंय. फक्त महानगरपालिका आपल्या घशात कशी घालता येईल एवढा एकरमी कार्यक्रम चाललो आहे. याला mumbai तली जनता भीक घालणार नाही.